नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज तुम्हाला एक सुंदर लेख वाचून दाखवणार आहे, स्त्री ही लग्नाआधी आणि लग्नानंतर. तर हा लेख आहे, सुंदर आहे, ऐका आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण जास्त वेळ न दवडता हा लेखाला सुरुवात करूया. जर कोणी लेखक असेल, त्याचं खाली नाव असेल, ते मी तुम्हाला वाचून दाखवणारच आहे. पुन्हा एकदा सांगते, हा लेख माझा नाही, मी फक्त वाचून दाखवत आहे. एक दिवस बाबा म्हणाले, एक छान स्थळ आले, बघायचं का? आईने लगेच होकार दिला, पण मी म्हणाले मला थोडा वेळ हवाय. मग लगेच घरातल्यांची समजावणी सुरू झाली की आत्ताच कुठे लग्न करायचंय, पाहिलं स्थळ आहे, कशाला नाही म्हणायचं, मुलगा बघून तर घे, बाकी पुढचं पुढे बघे. असं करत करत शेवटी बघायचा कार्यक्रम ठरला. दोन्हीकडच्या मंडळींनी आपसात चर्चा करून वर कार्यक्रमाची आखणी केली आणि ठरल्या वेळी ठरल्या जागी अगदी रीतसर पद्धतीने कांदे पोह्याचा कार्यक्रम सुरू झाला. मला तर तो बघता क्षणी आवडला होता. जास्त मोकळीक न मिळाल्याने आमचं तसं फारसं काही बोलणं नाही झालं, पण त्याच्या नजरेतून मला जाणवलं की मी पण त्याला आवडत होते. पण तरी शेवटी त्याचा होकार येईपर्यंत वाट बघणं भाग होतं. कशी तरी मी रात्र काढली आणि सकाळी मी माझ्या कामाला लागले. डोक्यात कुठेतरी तो होताच. शेवटी त्याचा फोन आला बाबांना आणि त्यांनी पसंती देऊन तुम्ही मुलीची पसंती तिला विचारून कळवा असे ते म्हणाले. आई बाबांनी मला जेव्हा माझं मत विचारलं तेव्हा मी काय तुमच्या शब्दाबाहेर आहे का, तुम्हाला जसं वाटेल तसं करा असे म्हणून मी माझा छुपा होकार त्यांना सांगितला. दोन्हीकडले होकार कळून झाल्यावर साखरपुड्याची तारीख ठरली. घरी साखरपुड्याची गडबड सुरू झाली आणि बघता बघता साखरपुडा झाला पण लग्नाची तारीख पण निघाली. जशी जशी लग्नाची तारीख जवळ येऊ लागली तशी तशी घरी लग्नाच्या कामाची वाटणी आणि आखणी होऊ लागली. आप्तेष्टांकडून केळवणांची आमंत्रण येऊ लागली. आम्ही दोघंही आयुष्यातील वेळ मस्त एन्जॉय करत होतो. कधी व्याही भोजन, कधी कपडा खरेदी असे एक ना एक बहाणे काढून आम्ही भेटायचो. लग्नाचे पंधरा दिवस अगोदरपासून घरी पाहुणे येणे सुरू झाले ना हळूहळू पूर्ण घर पाहुण्यांनी गजबजून गेलं. मांडव सजला, हळद लागली, देवक बसला आणि सगळ्या वराडी मंडळींची पावलं डीजेच्या तालावर थिरकायला लागली. मेहंदी काढलीने नवऱ्याच्या नावाचा हिरवा चुडा भरला. चुडा भरणं चालू असतानाच माझी आणि आईची नजरानजर झाली आणि दोघींच्या पण डोळ्यात टचकन पाणी आलं. लग्न दोन दिवसावर येऊन ठपलं. दिवसभराच्या कामाने थकून घरचे सगळे पटापट जेवण करून झोपी गेले आणि घर शांत झालं. पण मला काही झोप